तासगावात उद्या rohit_patil यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची जाहीर सभा. मतदारांना हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. तासगावात उद्या rohit_patil यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची जाहीर सभा. मतदारांना हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार रोहित सुमन rr_patil यांच्या प्रचारार्थ देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार यांची जाहीर सभा तासगाव येथे होणार आहे. शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ सिद्धेश्वर मंदिर चौक तासगाव येथे होणाऱ्या सभेसाठी प्रचंड संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पक्षाचे पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. विशेष प्रतिनिधी तासगाव कवठेमहांकाळ.